मंडळी, दरवर्षी शोलेमधल्या गब्बर सिंग सारखा आपल्यालाही प्रश्न पडतो, कब है होली? <laughs> चला याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. यंदा होलिका दहनाचा शुभमुहूर्त काय असणार आहे, तिथी काय, वार काय, sampurn mahiti. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. फाल्गुन पौर्णिमा होळी या सणासाठी ओळखली जाते. त्या दिवशी होलिका दहन करण्यामागे प्रचलित पौराणिक कथा सगळ्यांना माहितीच आहे. तसंच हा रंगांचा उत्सव असल्याने पौर्णिमा ते पंचमी हा सण पाच दिवस साजरा केला जातो. मथुरा आणि वृंदावन इथे या सणाचं महत्त्व अधिक असल्यामुळे तिथे चक्क चाळीस दिवस होळीचा उत्सव साजरा केला जातो. हे तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा. होळी हा रंगांचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. holika dahan पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर असते धुळवड आणि पंचमीपर्यंत रंगांची केलेली उधळण. पुरणाच्या पोळीवर साजूक तूप घालून ताव मारला जातो आणि हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. आणि यंदा होळी आलेली आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीसला. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होतीये आणि समाप्ती होणार आहे चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी. आता उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन असणार आहे. तेरा मार्चला रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभमुहूर्त असेल. हो, यंदाच्या वर्षी होलिका दहन रात्री उशिरा करण्यात येणार आहे आणि फक्त दीड तासाचा अवधी मिळणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चौदा मार्चला धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपलं नातं अतूट राहावं म्हणून चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगांनी रंगपंचमी साजरी केली जाते. तसंच होळीपासून उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने पाण्याने भिजवून शरीराला आणि मनाला तजेला दिला जातो. अर्थात होळी खेळताना, रंगपंचमी खेळताना नैसर्गिक रंगांनीच खेळणं अपेक्षित आहे बरं का. चुकूनही केमिकलयुक्त रंगांचा वापर करून दुसऱ्यांचं आणि स्वतःचंही नुकसान करून घेऊ नका. आणि होळीच्या सणाच्या मागचा जो मुख्य हेतू आहे तो सुद्धा विसरू नका. holika dahan आणि होळीचा सण साजरा करण्यामागे एक पौराणिक कथा आहे, त्यातून आपल्याला होळी सणाच्या मागचा हेतू लक्षात येतो. प्राचीन काळी असुर राजा हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद हा भगवान श्री हरी विष्णूंचा निस्सीम भक्त होता. हिरण्यकश्यपूला ही गोष्ट पटत नव्हती, आवडत नव्हती. मग त्याने आपल्या मुलाला सांगितलं की विष्णूंचं नाव घेणं बंद कर. पण प्रल्हादला हरिनामाची गोडी लागल्यामुळे तो नामस्मरणामध्ये तल्लीन असायचा. आपल्या समोर आपलाच मुलगा आपल्या शत्रूचं नाव घेतो, भक्ती करतो हे पाहून हिरण्यकश्यपूला राग अनावर झाला आणि त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. पण प्रत्येक वेळी देवाने त्याचं रक्षण केलं आणि प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागला नाही. तेव्हा राजा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मारण्यासाठी अग्नीत जाळण्यासाठी सांगितलं.
होलिकेला ब्रह्मदेवांनी वरदान दिलं होतं की तिला अग्नी जाळू शकत नाही. अशा स्थितीत होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीच्या ढिगाऱ्यावर बसली. तिला मिळालेल्या वरदानाचा उपयोग तिने अयोग्य कारणासाठी केला. त्यामुळे तिला मिळालेलं वरदान तिच्यासाठी शाप ठरलं. भगवान श्रीहरी विष्णूंनी भक्त प्रल्हादाचं रक्षण केलं आणि होलिका मात्र जळून खाक झाली. तेव्हापासून holika dahan हा सण अधर्मावर धर्माचा विजय, असत्यावर सत्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. आपल्याकडे असलेल्या गुणांचा दुरुपयोग, आपल्याकडे असलेल्या सत्तेचा, आपल्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टींचा दुरुपयोग आपल्याकडून होता कामा नये, त्यामुळे दुसऱ्यांचं नुकसान होता कामा नये आणि नेहमी धर्माने वागावं, हाच संदेश या गोष्टीतनं आपल्याला मिळतो आणि हाच संदेश हा सण आपल्याला प्रत्येक वर्षी देत असतो. तर मंडळी, तुम्ही सुद्धा holika dahan करताना होलिका दहनाच्या मागचा हेतू विसरू नका आणि यंदा holika dahan उशिरा आहे रात्री हे सुद्धा विसरू नका. होलिका दहनाच्या वेगवेगळ्या प्रथा परंपरा प्रत्येक गावात असतात. तुमच्या गावात काही वेगळी प्रथा आहे का, वेगळी परंपरा आहे का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही होळीच्या दिवशी नक्की काय काय करता, तुमच्याकडे होळीचा सण कसा साजरा केला जातो हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर लवकरच हा व्हिडिओ घेऊन येतोय की होळीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये. होलिका दहनाच्या दिवशी होळीची पूजा करताना नक्की कोणत्या गोष्टी असाव्यात, कुठल्या गोष्टी नसाव्यात, या सगळ्या गोष्टींची sampurn mahiti देणारा व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. पण तुमच्याही मनामध्ये होळी संदर्भात काही शंका असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, म्हणजे तुमच्या शंकांचं निरसन सुद्धा त्या व्हिडिओत करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.